पातूर व बाभुळगाव रोडवर भीषण अपघात, ट्रकने दिली ऑटोला धडक, अपघातात 2 ठार 1 गंभीर, ट्रक चालक फरार. बाळापूर पातूर रोडवरील स्थित ITI college समोर ट्रक व ऑटोचे समोरासमोर भीषण अपघात झाला असून 2 जण जागेवर ठार झाले तर 4 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. आज दिनांक 24 जून रोजी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान पातूरकडून प्रवासी ऑटो क्रमांक 2071 हा अंबाशी येथे जात असताना ट्रक क्रमांक इमेज 18 BJ 8494 यांनी ओव्हरटेक करण्याच्या नादात समोर असणाऱ्या ऑटोला मागून धक्का मारल्याने सदर ऑटो व विरुद्ध दिशेला जाणारा ट्रक क्रमांक MP 09 MH 4426 मध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. यामध्ये प्रवासी पियुष रवींद्र चतरकर वयवर्ष अंदाजे 13 राहणार शिंदे कॅम्प अकोला व लीलाबाई ढोरे वयवर्ष अंदाजे 50 राहणार लाखनवाडा हे दोघे जण जागीच ठार झाले असून सुरेंद्र चातुरकर वयवर्ष 45, रवींद्र चातुरकर वयवर्ष 52, रूपचंद वाकोडे वयवर्ष 50, प्रमिला वाकोडे वयवर्ष 65 हे गंभीर जखमी झाले असून पातूर पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने जखमींना पुढील उपचारासाठी 108 रुग्णवाहिकेने रुग्णालय अकोला येथे पाठवले. पुढील तपास पातूर पोलीस स्टेशन करत आहे. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.